गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालली. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालली.
कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्या लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? पडेल महाकाल आला हरण्या, दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर नाही या. या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर न चलत या. माग सेमी 4 लावून घ्या लगेच. लढत झाली दोन गाड्यात.
अलीकडे तेजा हरण्या, पलीकडे महाकाल आणि लक्षा.
काटाकीर लढत झाली. आड्याला होता हरण्या आणि तेजा आणि पड्याला होता महाकाल आणि लक्षा.
कोण?